नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे बघा पारंपरिक पद्धतीच्या कडाकण्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे एक वाटी बेसन आहे, ही वेलदोडं, सुंठ आणि बडीशेपेची एक चमचाभर पूड आहे आणि ही दूध जरा, ही पण एक वाटीच आहे, ह्या वाटीच माप आहे आणि गूळ शंभर ग्रॅम आहे आणि ही एक वाटी गव्हाचं पीठ आणि मैदा थोडा मिक्स असं एक वाटी पीठ आहे ही. तर करूया चालू. हे बघा गॅसवर कढई ठेवून आता ही बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे दोन चमचे तूप टाकून. तूप नसलं तरी डालडा किंवा तेल पण चालतं. हे आता कढई गरम करायला ठेवल्या, तिथं दोन चमचे तूप टाकते. तर आता हे बेसन भाजून घ्यायचं आहे बघा चांगलं खमंग असं. हे बेसन भाजूपर्यंत हे गूळ ह्या दुधात घालून घेऊया. मी जरा विरघळतोय. बघा बेसनचा कलर कसं बदलायला लागला. तर हे आता भाजत आले बघा बेसन आपलं. आता ह्या गाठी फोडून ह्या दुधामध्ये हे पीठ मळून घ्यायचं. गॅस बंद केलाय मी आता.
तर बघा, हे झाले आपलं बेसन भाजून. तर बघा, आपले दोन्ही पिठं मळून झाले ते. ही कणिक अशी जरा मऊ मळून घ्या आणि ही पुरणाची बघा, हे ही गरा थोडा परत ॲड केला मी. आता हे अर्धा तास दोन्ही पण तसंच ठेवायचं आणि परत मग कडाकण्या लाटायच्या. तर बघा मंडळी, हे तेलाचा हात जरा घेऊन एवढा गोळा घ्यायचा, सुपारी एवढा, हे असं करून तो उंडा तयार करून घ्यायचा. ते गोळा एवढंच ते जरा कमी पुरण घ्यायचं हे, आणि हे असं भरून हे छोटं छोटं गोळं तयार करून घ्यायचं. ते बघा, हे असं आणि हे असं गबगबीत लाटायचं. तुम्ही पिठावर लाटू शकताय, नाहीतर तेलावर पण लाटू शकताय. तर मी असं हे तेलावर लाटायला लागले. असं लई पातळ लाटायचं नाही, ते गबगबीत लाटायचं असं सगळीकडं. तर बघा, हे आपलं लाटून झालं. इकडं तेल गरम करायला ठेवले. हे एवढ्या मापाच्या आपलं लाटून घ्यायच्या. तर तेल तापले, तेल चांगलं तापले बघा. तर ही अशी लाटली बघा, ही अशी पुरी तळून घ्यायची. ही कडाकणी आपली अशी फुगते बघा गोल. तर ही झाली आपली पारंपरिक पद्धतीच्या पुऱ्या, आपलं कडाकण्या. तर पहिली माणसं अशी करत होती. आता हे जरा लाल रंगावर भाजून द्यायची अशी. बघा, हे काही अशी.
ते बघा, झाले असे कडाकणी.